की जय भवानी जय शिवाजी. नितेश राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हे अनधिकृत बांधकामासंदर्भात जे काय त्यांचं चाललेलं आहे, प्रशासनाच्या अ, ना राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासन जे काय करत आहे आमच्या सर्वांच्या दृष्टीने योग्य चालू आहे. परंतु काही अज्ञात व्यक्तींनी गेल्या परवाच्या दिवशी अ, राणेसाहेबांचा बॅनर काढून दुसरीकडे कुठे अन्य ठिकाणी टाकला, त्याचा आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवलेली आहे. आणि हे जे काय सर्व चाललेलं आहे ह्या बाबतीत अ, आमच्या सर्व हिंदू समाजकंटक, अ, आमचा आमचा भाजप पक्ष ह्यांना हे मान्य नाही, तरी आम्ही पोलीस स्टेशनला त्याचा अर्ज दिलेला आहे. आणि परत आम्ही आज सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन आज परत बॅनर लावलेला आहे. आणि ह्या बॅनरवर जर काय कुठल्याही इथल्या अज्ञात व्यक्तींनी किंवा अन्य कोणी जर अ, काही करण्याचा प्रयत्न केला तर मात्र आम्ही कोणत्याही आमचा कार्यकर्ता न ऐकता त्याला सडेतोड उत्तर देण्याच्या आम्ही तयारीत आहोत. तरी यापुढे प्रशासनाने, इथल्या स्थानिक लोकांनी, इथल्या असणाऱ्या लोकांनी हे जे काय सर्व अनधिकृत बांधकामाचं चाललेलं आहे ते सगळ्यांच्या दृष्टीने राणेसाहेब योग्यरीतीने करत आहेत. ते कोणत्याही कोणालाही त्रास न देता, कोणालाही वाईट व न वाटता हे सगळं कार्य करत आहेत. ह्याच्यामध्ये जर कोणाला अडकाटी आणायची असेल आणि जर प्रयत्न करायचा असेल तर नितेशजी राणे साहेबांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे सर्व कार्यकर्ते पुढे आहोत. आणि हे जे चाललेलं कार्य आहे आम्ही सर्व भाजप पक्ष आणि राणे साहेबांच्या पाठीमागे पूर्ण करू, एवढी आम्ही आमची सगळ्या पक्षातर्फे मी भाजप शहर अध्यक्ष म्हणून सर्वांना विनंती करतो.
आज आमचे भारतीय जनता पार्टी बेसिकचे जिल्हाध्यक्ष इथे नसल्यामुळे महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष म्हणून मी आज इथे आपणास सांगत आहे की काल काही समाजकंटकांनी संध्याकाळी आपले मंत्री श्री नितेशजी राणे यांचा बॅनर काढून किंवा त्यावरती काहीतरी विकृत कृत्य करून काळी त्याला काळं फासून तो काढण्यात आलेला आहे, अशी आमची तक्रार आहे. आणि ही तक्रार आम्ही काल पोलीस स्टेशनला दिलेली आहे. पोलिसांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही लवकर योग्य ती कारवाई यावर करू. आणि महिला मोर्चा म्हणून अम, जिल्हाध्यक्ष म्हणून मी आज सर्वांना सांगते की आज आम्ही त्याच ठिकाणी तो बॅनर लावण्यासाठी सगळेजण इथे आलेलो आहोत. आणि यापुढे जर परत ह्या बॅनरवरती असं जर काही कृत्य झालं असेल तर आम्ही सर्व कार्यकर्ते शांत बसणार नाही.